आज 5 फेब्रुवारी 2024 सोमवार, पौष मास, कृष्ण पक्ष, तिथी दशमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. महालक्ष्मी रेसकोर्सवर लंडन सेंट्रल पार्कप्रमाणे उभारणार मुंबई सेंट्रल पार्क. महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी सांगितले आहे की या ठिकाणी लंडन सेंट्रल पार्कप्रमाणे मुंबई सेंट्रल पार्क उभारण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त चहल यांनी दिली. ही जागा कोणत्याही बिल्डरला देण्यात येणार नाही असंही ते पुढे म्हणाले. ते म्हणाले की न्यूयॉर्कमधील सेंट्रल पार्क, लंडन येथील हाईड पार्क याच्या धर्तीवर मुंबईतील सेंट्रल पार्क असेल. इथे मुंबईकरांना मुक्त प्रवेश असेल, त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. रेसकोर्सच्या जागेचा करार संपला असून त्याचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. रेसकोर्सच्या 226 एकरांपैकी 120 जागा थीम पार्कसाठी प्रस्तावित आहे. पालिकेच्या शिक्षण विभागाच्या अर्थसंकल्पात विद्यार्थ्यांसाठी अनेक नवीन योजना. यावर्षीच्या अर्थसंकल्पातही जुन्या योजना तशाच सुरू ठेवण्यात आल्या आहेत. त्यात शालेयोपयोगी वस्तूंचा मोफत पुरवठा, जलशुद्धीकरण यंत्राचे परीक्षण, मुलींना उपस्थित भत्ता, दिव्यांग मुलांसाठी विविध कल्याणकारी योजना, मोफत बेस्ट पास सेवा, आरोग्य कार्यक्रम, सॅनिटरी नॅपकिन इत्यादींचा समावेश आहे. यात प्रामुख्याने कौशल विकासाला चालना देण्यासाठी पालिकेच्या एकूण 196 शाळांमधून 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी 12 वर्षाच्या अभ्यासक्रमासह 220 कौशल्य विकास केंद्र स्थापन केली जात आहेत. स्वस्त डाळीनंतर आता स्वस्त तांदूळ, फक्त 29 रुपये किलोनी मिळणार भारत तांदूळ. सर्वसामान्यांसाठी सरकारने भारत तांदूळ आणला आहे. या भारत तांदळाची विक्री ही पुढील मंगळवारपासून म्हणजे 6 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होत आहे. भारत तांदळाची किंमत 29 रुपये प्रति किलो आहे. हा तांदूळ तुम्हाला कुठून आणि कसा खरेदी करता येईल याबाबत जाणून घेऊया. भारत तांदूळ ई कॉमर्स प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विक्रीसाठी उपलब्ध करून दिला जाईल. पुढील आठवड्यापासून हा ब्रँड 5 ते 10 किलोच्या पॅकिंग बॅगमध्ये लोकांना उपलब्ध होईल. लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना वयाच्या 96व्या वर्षी देशातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्नाने सन्मानित करण्यात येणार आहे. पंतप्रधानांनी लिहिले की मी त्यांच्याशी बोललो आणि हा सन्मान मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. देशाच्या विकासात त्यांनी दिलेले योगदान कोणीही विसरू शकत नाही. त्यांनी तळागाळातून कामाला सुरुवात केली आणि देशाच्या उपपंतप्रधान पदापर्यंत मजल मारली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर अडवाणी हे भाजपाचे दुसरे नेते आहेत आणि भारतरत्न दिले जाणारे ते 50वे व्यक्ती आहेत.
राष्ट्रपती भवनाचे अमृत उद्यान जनतेसाठी खुले होणार. वेळ आणि मोफत तिकिटांशी संबंधित माहिती जाणून घ्या. राष्ट्रपती भवनाचे अमृत उद्यान खुले होणार आहे. उद्यान उत्सव 1 2024 अंतर्गत 2 फेब्रुवारी ते 31 मार्च 2024 या कालावधीत ते पाहण्यासाठी खुले असेल. सार्वजनिक रस्त्यावर ठिकठिकाणी पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे आणि प्रथमोपचार वैद्यकीय सुविधाही उपलब्ध असेल. पर्यटकांना सकाळी 10 ते दुपारी 4 दरम्यान या 6 तासांच्या स्लॉटमध्ये भेट देण्याची परवानगी असेल. ट्रक आणि टॅक्सी चालकांसाठी सरकार नवीन योजना आणणार आहे. PM मोदींनी ग्लोबल एक्सपोजमध्ये घोषणा केली. ट्रक आणि टॅक्सी चालक हे आपल्या सामाजिक आणि आर्थिक व्यवस्थेचा अत्यंत महत्त्वाचा भाग असल्याने पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात सांगितले. हे चालक कधीकधी तासनतास ट्रक चालवत राहतात. या काळात ते अजिबात आराम करू शकत नाही. वाहन चालकांच्या या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने नवीन योजनेवर काम सुरू केले आहे. या योजनेअंतर्गत सर्व राष्ट्रीय महामार्गालगत आधुनिक इमारती बांधण्यात येणार आहेत. तिथे चालक विश्रांती घेऊ शकतात. देशभरातील राष्ट्रीय महामार्गालगत 1000 विश्रामगृहे बांधण्यात येणार आहेत. त्यामुळे ट्रक आणि टॅक्सी चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. मध्यमवर्गीयांना घरे खरेदी करता यावीत यासाठी सरकार गृहनिर्माण योजनेवर काम करत आहे. अशा प्रकारे केली जाईल मदत. मध्यमवर्गीयांचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. नवीन गृहनिर्माण योजनेवर सरकार वेगाने काम करत आहे. शहरी नियोजन प्रक्रियेचा भाग म्हणून मोठ्या प्रमाणात परवडणारी घरे बांधण्यासाठी राज्य आणि शहरी स्थानिक प्राधिकरणांसोबत काम करणे हे केंद्र सरकारचे प्राधान्य आहे. यासाठी विकासकांनी त्यांच्या प्रकल्पात किमान 15% किंवा त्याहून अधिक परवडणारी घरे बांधावीत. शहरी पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी केंद्र सरकारने चालू आर्थिक वर्षात राज्यांना 20,000 कोटी रुपये दिले आहेत. अर्थमंत्र्यांचा नोकरी शोधणाऱ्यांना सल्ला, आता ही गोष्ट शिका नाहीतर संकटात सापडाल. जगभरात चालू असलेली आर्थिक मंदी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांसारख्या नवीन तंत्रज्ञानामुळे नोकरीच्या बाजारपेठेवर खोलवर परिणाम होत आहे. नोकऱ्या आणि नियुक्त्या या दोन्हींवर समान परिणाम होत आहे. झपाट्याने बदलणारी परिस्थिती पाहता आधीच काम करणाऱ्या लोकांना नवीन गोष्टी शिकण्याची गरज आहे. या बदलांमध्ये सरकार लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करत असल्याचे अर्थमंत्री यांनी सांगितले. केंद्र सरकार सतत नवीन मोहिमा सुरू करत आहे आणि नवीन कार्यक्रम आणत आहे, जेणेकरून लोकांना त्यांची कौशल्ये सुधारण्यासाठी आणि नवीन कौशल्ये शिकण्यासाठी मदत होईल. नवीन गोष्टी शिकून लोक बदललेल्या परिस्थितीत नोकरी मिळवण्यासाठी पूर्वीपेक्षा अधिक तयार होतील आणि नवीन नोकरीच्या संधीचा लाभ घेण्यास सक्षम होतील.
RRBने वार्षिक कॅलेंडर जारी केले. ALPसह भरतीशी संबंधित महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या. या वार्षिक दिनदर्शिकेत ALP, NTPC आणि कनिष्ठ अभियंत्यासह रेल्वेतील सर्व भरतीशी संबंधित तारखांची माहिती देण्यात आली आहे. जारी कॅलेंडरनुसार ALP म्हणजे सहाय्यक लोको पायलट पदाची भरती प्रक्रिया जानेवारी ते मार्च 2024 दरम्यान केली जाईल. त्याचप्रमाणे तंत्रज्ञ भरतीसाठी एप्रिल ते जून दरम्यान भरती होणार आहे. या सर्व भरतीचे अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अधिकृत वेबसाईट indianrailways.gov.in वर जाऊन यासंबंधीची अधिसूचना तपासून घ्यावी. सरकार नील अर्थव्यवस्थेला देणार प्रोत्साहन. नील अर्थव्यवस्था म्हणजे नक्की काय? भारतातील ब्ल्यू इकॉनॉमी किंवा नील अर्थव्यवस्था सागरी स्रोतांच्या आर्थिक विकासासाठी जास्तीत जास्त वापर करण्यावर भर देते. नील अर्थव्यवस्था ही समुद्री म्हणजेच खाऱ्या पाणी आणि गोड्या पाण्याचा पर्यावरण शाश्वत वापर, उपजीविकेसाठी सहाय्य व अन्न व ऊर्जा निर्मिती याला चालना देण्यासह पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी अनेक धोरणे आखणारी आर्थिक व्यवस्था आहे. भारताला समुद्र किनाऱ्याचे वरदानच मिळाले आहे. त्यामुळे भारतासाठी नील अर्थव्यवस्था हा एक महत्त्वाचा विषय आहे. सध्या देशातील एकूण GDPमध्ये नील अर्थव्यवस्थेचे 4% योगदान आहे. भारताला तिन्ही बाजूनी समुद्र किनाऱ्यांनी वेढले असून 7517 किलोमीटर लांब समुद्र किनारा आहे, जे देशाच्या 9 राज्यांशी जोडले आहे, जिथून देशातील 95% व्यापार होतो. गहू उत्पादक शेतकरी अडचणीत. संभाव्य तापमानवाढीचा उत्पादनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता. भारतीय हवामान विभागाने नुकतेच फेब्रुवारी महिन्यातील तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा आणि थंडीच्या लाटे शक्यता नसल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. गव्हाच्या पिकासाठी थंडी पोषक असते. गहू पिकासाठी फेब्रुवारी महिना अत्यंत महत्त्वाचा असतो. गव्हाचे दाणे भरण्याच्या या काळात तापमानवाढीचा फटका बसल्यास गहू उत्पादनावर विपरीत परिणाम होण्याच्या भीतीने शेतकरी धास्तावले आहेत. रेल्वे अर्थसंकल्पात मुंबईकरांना मिळाली मोठी भेट. 28,704 कोटींनी बदलणार रेल्वे स्थानकांची प्रतिमा. अर्थमंत्र्यांनी 1 फेब्रुवारी रोजी सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पातून मुंबईकरांना मोठी भेट मिळाली आहे. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणादरम्यान अर्थमंत्र्यांनी पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी अनेक घोषणा केल्या, ज्यामध्ये मुंबई केंद्रबिंदू राहिली. ट्रॅक नूतनीकरणासाठी 1320 कोटी रुपये वापरण्यात येणार आहेत. पूल आणि बोगद्याच्या कामासाठी 192 कोटी, सिग्नल आणि टेलिकॉमसाठी 183 कोटी वापरण्यात येणार आहेत. 338 कोटी रुपये विद्युत प्रकल्प आणि इतर कामांसाठी वापरण्यात येणार आहेत. निष्काळजीपणा महागात पडेल. अशा प्रकारे घरी बसून पूर्ण करा KYC. 29 February ही शेवटची तारीख. तुमच्यापैकी बरेच जण असतील ज्यांच्याकडे स्वतःच्या गाड्या आहेत. टोल शुल्काचा भरणा जलद करण्यासाठी फास्टॅग लॉन्च करण्यात आले. आता NHAIने फास्टॅगच्या KYCसाठी कार्यमर्यादा निश्चित केली आहे. त्यानुसार सर्व फास्टॅग वापरकर्त्यांनी 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत KYC करणे आवश्यक आहे.
8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थिनींना पूर्ण शुल्क माफी, चंद्रकांत पाटलांची घोषणा. 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न गटातील कुटुंबातील विद्यार्थिनींना उच्च शिक्षणात पूर्ण शुल्क माफी देण्याचा निर्णय शिंदे सरकारकडून घेण्यात आला आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून ही माहिती देण्यात आली. पूर्ण शैक्षणिक वर्षांसाठी मुलींच्या शुल्कात माफी देण्यात येणार आहे. maharashtra सरकार शैक्षणिक संस्थांना या खर्चाची परतफेड करेल. जास्तीत जास्त मुली उच्च शिक्षणात याव्यात यासाठी सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. वीकेंडला पावसाची हजेरी, राज्यात या भागात पावसाची शक्यता. उत्तरेत थंड हवेचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या वाढत्या प्रभावामुळे देशासह राज्याच्या हवामानावरही परिणाम होणार आहे. AIMDच्या अंदाजानुसार वीकेंडला पावसाची हजेरी पाहायला मिळेल. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात काही ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. दरम्यान वीकेंडला पावसाची शक्यता असून त्यानंतर उद्यापासून राज्यातील तापमानात घट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सार्वजनिक मालमत्तेची नासधूस केल्यास द्यावी लागणार नुकसान भरपाई, तरच मिळणार जामीन, कायदा आयोगाची शिफारस. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या आरोपींना नुकसान भरपाई दिल्यानंतरच जामीन देण्यात यावा अशी शिफारस कायदा आयोगाने केली आहे. कायदा आयोगाने सध्याच्या कायद्यांमध्ये अनेक सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. या प्रस्तावित सुधारणांसह कायदा आयोगाने सरकारला राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक ठिकाणी वारंवार होणाऱ्या आंदोलने आणि निदर्शनांवर कारवाईच्या तरतुदीत बदल करण्याची शिफारस केली आहे. 1984च्या कायद्यात बदल करून जामिनाच्या अटी कठोर करण्याचा प्रस्ताव दिला होता. आयोगाने म्हटलं आहे की कोणत्याही संघटनेने पुकारलेले निदर्शने, संप आणि बंदामुळे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले तर अशा संघटनेचे पदाधिकारी या कायद्यानुसार दंडनीय गुन्हा करण्यासाठी चिथावणी देण्याच्या गुन्ह्यासाठी दोषी असतील. वनरक्षक पदांसाठी तब्बल 44,000वर अर्ज. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील इतक्या जागांवर भरती. वनविभागातील वनरक्षक पदावर होणाऱ्या भरतीसाठी राज्यातून 44,000वर अर्ज आले आहेत. त्यातील कागदपत्रांची छाननी व शारीरिक चाचणी परीक्षा सध्या रणमाळा येथील वनविभागाच्या प्रादेशिक कार्यालयात सुरू आहे. 14 फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. या भरती प्रक्रियेतून 250 वनरक्षक वनविभागाला मिळणार आहेत. त्यांनाही कोल्हापूर, सांगली, सातारा इथे वनहद्दीत तसेच वनप्रकाशीय सेवेस नियुक्ती मिळेल. महिलांच्या सुरक्षेसाठी BMCचे पुढचे पाऊल, विशेष मोबाईल ॲपची निर्मिती करणार, 100 कोटी रुपयांची तरतूद. मुंबई महापालिकेने यंदाच्या 2024-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजात महिला सुरक्षेवर अधिक भर देण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांना कौटुंबिक हिंसाचारासह विनयभंग, छेडछाड, यांसारख्या विविध गुन्हेगारी कृत्यांना किंवा समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. महिलांना कोणतीही समस्या असल्यास त्या तत्काळ या ॲपद्वारे पालिका, पोलीस किंवा अन्य यंत्रणांकडून मदत मागू शकतात. महिलेने संपर्क साधल्यानंतर तत्काळ मदत मिळावी यासाठी पोलिसांच्या मदतीने गस्ती पथक तैनात केले जाणार आहे. महाराष्ट्रात तब्बल 13,000 अंगणवाड्यांना केंद्राची मान्यता, मंत्री स्मृती इराणी यांची माहिती. मिशन पोषण 2 देशभरातील अंगणवाडी केंद्राची संख्या तर्कसंगत करण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थी मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाड्यांच्या संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून maharashtra राज्याला मान्यता देण्यात आली आहे. तुमचा UNA number तुमच्याकडे नाही किंवा विसरला असल्यास घाबरू नका. या सोप्या पद्धतीने तो लगेच शोधा. वास्तविक UNA number हा एका प्रकारचा युनिक नंबर आहे. हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे सक्रिय केले जाते. हा 12 अंकी UNA क्रमांक खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही मेसेजद्वारे UNA number देखील तपासू शकता. यासाठी तुम्हाला EPFO HO UNA लिहून नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून 7738299899 वर मेसेज करावा लागेल. मेसेज पाठवल्यानंतर तुमचा UNA number रिप्लायमध्ये येईल. मिस कॉलद्वारे UNA क्रमांक जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून 01122901406 वर मिस कॉल द्यावा लागेल. यानंतर तुम्हाला तुमच्या फोनवर एक मेसेज येईल. या मेसेजमध्ये तुम्हाला UNA सह अनेक माहिती मिळेल. स्क्रीनवर तुम्हाला ऑनलाईन UNA number कसा मिळवायचा हे पाहू शकता. एका पॅन कार्डवर 1000 अकाउंट्स या कारणामुळे RBIची पेटीएमवर थेट कारवाई. पेटीएम पेमेंट बँकवर निर्बंध लादण्याचे प्रमुख कारण म्हणजे कोणतीही पडताळणी न करता करोडो अकाउंट्स तयार झाले आहेत. या अकाउंटची KYC प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात आली नव्हती. तसंच या अकाउंटमधून करोडो रुपयांचे व्यवहार देखील करण्यात आले. त्यामुळे मनी लॉन्ड्रिंगचा संशय व्यक्त करण्यात येत होता. माझ्या विचाराच्या उमेदवाराला असं म्हणत अजित पवारांनी बारामतीत फुंकले लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग. गेली अनेक वर्ष आपण वरिष्ठांच्या विचारांना मान देत त्यांच्या विचारांच्या उमेदवारांना विजयी केलं. यापुढील काळात मात्र अजित पवार हाच लोकसभेचा उमेदवार आहे असे समजून मी उभा करीन त्या उमेदवाराला विजयी करा असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत केले. लवकरच बारामतीत लोकसभेचा उमेदवार आपण जाहीर करणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले. देशवासियांना तुमचा अभिमान आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून भारतीय जवानांनी गरोदर महिलेला वाचवलं. विल्हान आर्मी कॅम्पच्या जवानांना एक इमर्जन्सी कॉल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास आला.
यात सांगण्यात आलं की एक गरोदर महिलेची प्रकृती गंभीर असून तिला तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेणे आवश्यक आहे. बर्फवृष्टीमुळे सर्व रस्ते बंद पडले होते. अशा परिस्थितीत जवानांनी तिथे जाऊन गरोदर महिलेला वाचवण्याचे काम केले. फोन कॉल येताच जवानांनी त्वरित हालचाली केल्या आणि कठीण परिस्थितीत महिलेला वाचवलं. महिला आता हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. जवानांनी दाखवलेली ही तत्परता, त्यांचे धैर्य आणि दुसऱ्यांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालण्याची तयारी यामुळे त्यांचे करावे तितकेच कौतुक कमी आहे. पुणे ते अयोध्या सायकलवारी 1600 किलोमीटर 8 दिवसात पार. 2 महिलांसह 15 रायडर्स सहभागी. सह्याद्री सायकल रायडर्सच्या 15 रायडर्सनी पुणे ते अयोध्या इथे 1600 किलोमीटर अंतर सायकलवरून 8 दिवसात पूर्ण करून श्री रामलल्लांचे दर्शन घेतले. यामध्ये 2 महिलांचाही समावेश आहे. 26 जानेवारी रोजी वाघोलीतून त्यांनी अयोध्येकडे प्रस्थान ठेवले. दररोज सरासरी 200 किलोमीटर अंतर त्यांनी पार केले. 3 फेब्रुवारीला ते अयोध्येत संध्याकाळी 4 वाजता पोहोचले आणि त्यांनी श्रीरामांचे दर्शन घेतले. काशी विश्वेश्वराप्रमाणे पंढरपूर आखाड्याचे काम सुरू. मुनगंटीवार यांच्या वक्तव्यानंतर पुन्हा कॉरिडॉरचा विषय ऐरणीवर. पंढरपूर विकासासाठी काशी विश्वेश्वराप्रमाणे मोठा विकास आराखडा बनवण्याचे काम सुरू आहे. संवादातून बाधित नागरिक आणि दुकानदाराचे प्रश्न सोडवले जातील. मात्र या सहकार्य करा, कारण नसताना वातावरण दूषित करू नका, असे आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केल्याने पुन्हा एकदा पंढरपूर कॉरिडॉरचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. तर या होत्या 25 फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि PM Marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.